नागरिक हूँ जहाँ छत्रपति शिवाजी महाराज और सम्राट अशोक जैसे राजा थे. मैं उस देश की नागरिक हूँ जहाँ हर 50 मिनट पर रंग रूप और पहरावा बदल जाता था. मैं उस देश की नागरिक हूँ जहाँ हर डाल डाल पर सोने की चिड़िया को पाया जाता था, सोने की चिड़िया को पाया जाता था. मैं उस देश की नागरिक हूँ जिसे अपने भूगोल से पहले इस ब्रह्मांड का भूगोल समझ आया था, इस ब्रह्मांड का भूगोल समझ आया था. सूर्याप्रमाणे तेज असणारे व्यासपीठ, व्यासपीठावरील तेजस्वी मान्यवर, तसेच मायेचा अथांग सागर असणारे पालक, गरुड झेपेचे असणारे शिक्षक व माझ्या चाणक्यनीती असणाऱ्या प्रज्ञावंत सखींना माझा नमस्कार. मी कुमारी दुर्वा यादव आपणासमोर 26 जानेवारी याविषयी माझे मत व्यक्त करीत आहे. ते तुम्ही शांतचित्तेने ऐकून घ्यावे अशी नम्र विनंती. अखंड हिंदुस्थानाचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज व शब्दही पडतील अपुरे अशी त्यांची कीर्ती, मुघलांनाही धडकी भरणारी अशी त्यांची शिवपुत्राची मूर्ती, अशा छत्रपती संभाजी महाराजांना अहो ज्या हाताने नाकारले होती पुस्तके कदा काही, अहो ज्या हाताने नाकारली होती पुस्तके कदा काही, त्याच हातात लिहिला देशाचा भाग्यलेख एकावेळी, त्याच हातात लिहिला देशाचा भाग्यलेख एकावेळी. नशिबाचे खेळ त्यांनी सारे धैर्याने मोडले, अन्यायाचे डोंगर त्यांनी संविधानाने फोडले. अशा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना तसेच स्वराज्य, स्वराज्य हा माझा जन्मसिद्ध हक्क आहे आणि तो मी मिळवणारच असे इंग्रजांना ठणकावून सांगणारे व्यक्तिमत्व म्हणजेच लोकमान्य टिळक. अशा लोकमान्य टिळकांना व अनेक स्वातंत्र्य सैनिकांना माझा मानाचा मुजरा, माझा मानाचा मुजरा. नमो मातृभूमी जिथे जन्मलेली, नमो आर्यभूमी जिथे वाढलेली, नमो कर्मभूमी एजास कामी, पडो देह माझा नमामी नमामी, पडो देह माझा नमामी नमामी. आज आपण इथे जमलो आहोत ते भारताचा 77वा गणतंत्र दिवस म्हणजेच प्रजासत्ताक दिवस साजरा करण्यासाठी. मैत्रिणींनो, आपल्याला स्वातंत्र्य मिळालं तर 15 ऑगस्ट 1947 रोजी, पण आपल्याला खरंच पण त्या स्वातंत्र्याला खरा आकार मिळाला तो म्हणजे 26 जानेवारी 1950 रोजी. कारण तेव्हा आपल्या भारताचं संविधान लागू झालं. कित्येक लढाया लढूनी, कित्येक लढाया लढूनी, कित्येक कित्येक बलिदान देऊनी आखरी शेवटी स्वातंत्र्य आपल्या पोटी निघते. स्वातंत्र्य स्वातंत्र्य शब्दाचा अर्थ फक्त तीच व्यक्ती समजू शकते ज्याने कधी पारतंत्र्य पाहिलं असेल, ज्याने कधी गुलामगिरी सोसली असेल, ज्याने कधी पारतंत्र्य पाहिलं असेल, ज्याने कधी गुलामगिरी सोसली असेल. स्वातंत्र्याचे मूल्य अनेक शब्दात सांगता येणार नाही इतके मोठे हो. आपण सर्वजण खूपच नशिबान आहोत की आपण स्वतंत्र भारतात जन्म घेतला. या बाकीच्या अडचणी त्या पारतंत्र्याच्या गुलामगिरीच्या बेड्या आपल्या हातात नाही घातल्या घेतल्या, याचबद्दल आपण सर्वजण खूपच नशिबान आहोत. मैत्रिणींनो, भारत, इंडिया, हिंदुस्थान ही नावे की तोंडावर जरी आली तरी आपलं रक्त सळसळायला पाहिजे, आपली मान अभिमानाने उंचावली पाहिजे. जो जो फक्त तिरंगा आपल्यासमोर फडकत असतो ना, तेव्हा माझ्या तुमच्या प्रत्येकाच्या मनातील ती भावना, ती देशभक्ती, तो आदर्श पाहण्यासारखाच असतो, तो आदर्श पाहण्यासारखाच असतो.
किसी ने खूब कहा है, किसी ने खूब कहा है कि हम हमारे जान के दुश्मन को भी जान कहते हैं. मोहब्बत की इसी मिट्टी को, मोहब्बत की इसी मिट्टी को हिंदुस्तान कहते हैं, हिंदुस्तान कहते हैं. और ऐसा एक देश है जिसमें मेहमानों को भी भगवान कहते हैं, मेहमानों को भी भगवान कहते हैं. दुनिया में दिखाई दे उसे खामोशी कहते हैं, दुनिया में दिखाई दे उसे खामोशी कहते हैं. और आंखों में दिखाई दे उसे तूफान कहते हैं, और आंखों में दिखाई दे उसे तूफान कहते हैं. आपल्या भारताला ना सोन्याची चिडी असं म्हटलं जातं. ते का बरं? कारण आपल्या भारतासारखा कृषीप्रधान, शेतीप्रधान, समृद्ध असा त्या काळी तर कोणता देश नव्हताच हो. म्हणूनच त्या इंग्रजांना भारतातून पावलं बाहेर टाकताना खूप त्रास झाला. 1857ला चालू झालेला संग्राम स्वातंत्र्य संग्राम यज्ञ शेवटी 15 ऑगस्ट 1947 रोजी शांत झाला. आपला देश 26 जानेवारी 1950 ला प्रजासत्ताक झाला. किती छान हो, फक्त खंत याची वाटते. किती छान हो, फक्त खंत याची वाटते की आजही हे कार्य पूर्ण स्वास क्लेद नाही. म्हणजेच ती हवी तशी प्रगती, तो हवा तसा स्वप्नातील भारत दिसत नाही, तो हवा तसा स्वप्नातील भारत दिसत नाही, तो हवा तसा स्वप्नातील भारत दिसत नाही. पूर्वी ना सर्वांना इनामापेक्षा इमान हा शब्द भारतीयांसाठी खूप महत्वाचा होता. पण आता भ्रष्टाचाराशी मैत्री करून विसरून गेलो हो शब्द आपण हा. या सूर्याला म्हणजे ज्या भारताच्या सूर्याला आता गुन्हेगारीचं ग्रहण लागलं की काही. एवढंच नव्हे तर पूर्वी सर्वांना पैका, रुपया, नाणी, नोटा एवढंच माहिती होतं. पण आता सर्वांना काळा पैसा माहिती आहे. किती बदल हो. हा, एक गोष्ट मात्र नक्कीच आहे की आपला भारत देश स्वतंत्र झाला, आपला भारत देश स्वतंत्र झाला. पाणी ना हो तो नदिया किस काम की, पानी ना हो तो नदिया किस काम की, आंसू ना हो तो आंखें किस काम की, आंसू ना हो तो आंखें किस काम की, ये दिल ना हो तो धड़कन किस काम की, ये दिल ना हो तो धड़कन किस काम की, अगर हम वतन के ही काम ना आए तो ये जिंदगी किस काम की, अगर हम वतन के ही काम ना आए तो ये जिंदगी किस काम की. किती छान हो. जरी आपला भारत देश स्वतंत्र झाला असला तर तो कुणापासून? आपल्या भारत भूमीवर सत्ता चालवणाऱ्या इंग्रजांपासून का जातीभेदापासून? तर नाही. आपला भारत देश स्वतंत्र झाला ते फक्त आणि फक्त महात्मा फुले, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, पंडित जवाहरलाल नेहरू, लाल बहादूर शास्त्री यांसारख्या अनेक नेत्यांमुळेच, भगतसिंग, राजगुरू व सुखदेव यांसारख्या महावीरांमुळे सुद्धा, यांसारख्या महावीरांमुळे सुद्धाच. अहो अहो यांसारख्या अनेक महावीरांमुळेच हो. शेवटी शेवटी 1857ला चालू झालेला सम्राट स्वातंत्र्य सम्राट यज्ञ शेवटी 15 ऑगस्ट 1947 रोजी शांत झाला.
त्यावेळी अहो, आपल्या भारतावर असणारी देशभक्ती, ही देशभक्ती म्हणजे नक्की काय हो? महाराज महाराज लग्नाआधी कोंढाण्याचं मग माझ्या रायबाचं असं म्हणणारे तानाजी मालुसरे, ज्याने छत्रपती शिवाजी महाराजांचं स्वप्न आपल्या खांद्यावर उचललं, तेही एक देशभक्तच आहेत हो. मग यात आपला उल्लेख का नाही? यात आपण कोठे कमी पडतोय? आपल्या व्यक्तिमत्वावरून एक नजर टाकायला काय हरकत? जेव्हा जमशेदजी टाटा रोजगार येतो आपली स्वतःची संपत्ती समर्पित करतात, ते हे देशभक्तच आहेत हो. ही देशभक्ती केवळ एक संज्ञा नव्हे, ही देशभक्ती तर फक्त नेशन फर्स्ट सेल्फ लास्ट हीच भावना आहे. अहो, जेव्हा आपण 26 जानेवारी, 15 ऑगस्ट, 19 फेब्रुवारीला स्टेटस लावत असतो ना, मी देशभक्त, मी शिवरायांचा देशभक्त, मग जरा मनातही देशभक्ती रुजवा. भारत भारत माझा देश आहे असं म्हणण्यापेक्षा भारत माझाच देश आहे असं जेव्हा आपण म्हणू, तेव्हा खऱ्या अर्थाने भारत देश प्रजासत्ताक होईल. फक्त 52 सेकंदाचं राष्ट्रगीत म्हणून कुणी राष्ट्रभक्त बनत नाही की 15 ऑगस्ट, 26 जानेवारीला वंदे मातरम म्हणून कुणी देशभक्त बनत नाही. देशभक्त बनता येतं ते कर्तव्यनिष्ठतेने, राष्ट्रभक्त बनता येतं ते राष्ट्र उभारणीच्या केलेल्या प्रत्येक प्रयत्नाने. मग जरा स्वतःला प्रश्न विचारा, मी हे करतो का? माझ्यात हे गुण आहेत का? आणि जर नसतील तर कोणत्या हक्काने आपण देशभक्त आहोत? आपल्यासोबत इथे उपस्थित आपलं भविष्य उज्ज्वल करण्यासाठी कार्य करीत शिक्षक हे सुद्धा एक देशभक्तच आहेत हो. हे सुद्धा एक देशभक्तच आहेत हो. आदरणीय जिजामाता, ताराराणी, अहिल्याबाई होळकर, सावित्रीबाई फुले यांसारख्या अनेक स्त्रियांनी सिंहाचा वाटा उचलला. मग आपणच का या आजकालच्या नराधमांच्या भ्रष्टाचाराला बळी पडतो? जरा त्यांचा आदर्श समोर ठेवा, जरा त्यांचा आदर्श समोर ठेवा. जेव्हा आजकालच्या मुली आरीला कार्य करतील, तेव्हाच तेव्हाच हा भ्रष्टाचार कमी होत जाईल, तेव्हाच हा भ्रष्टाचार कमी होत जाईल. मुजरा त्या मा जिजाऊला, मुजरा त्या मा जिजाऊला, घडवले तिने वीर शिवबाला. साक्षात होती ती आई भवानीच, जन्म घेतला तिच्या पोटी शिवरायांनी, जन्म घेतला तिच्या पोटी शिवरायांनी. मराठी मातीत ज्याने केला गनिमी कावा, मराठी मातीत ज्याने केला गनिमी कावा, तो तो एकच माझ्या जिजाऊचा छावा, तो एकच माझ्या जिजाऊचा छावा. बराच वेळ झाला बोलते आहे, बोलण्यासारखं तर भरपूर आहे, पण वेळेच्या बंधनामुळे शेवटी जाता जाता एवढंच सांगेन, जिंदगी का क्या भरोसा, मौत कल ही आ जाए. जिंदगी का क्या भरोसा, मौत कल ही आ जाए. मैं तो ऐसी जिंदगी जीना चाहती हूँ जो इस देश के काम आ जाए, जो इस देश के काम आ जाए. बोलो भारत माता की जय.